प्रभाग क्रमांक 16 मधील उमेदवार खूपचंद साहित्य यांच्या प्रचारासाठी होम मिनिस्टर फेम आदेश बांदेकर हे Jalgaon त आले होते. दरम्यान प्रभागात शिवसेनेच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून देण्यासाठी त्यांनीही प्रचार केला.
शिवसेनेचे उमेदवार खूपचंद साहित्य आणि
जानकी साहित्य, चेतन शिरसाळे, साधना श्रीश्रीमाळ.
प्रचारासाठी आज होम मिनिस्टर या प्रसिद्ध टीव्ही शोचे सूत्रसंचालक म्हणजेच बांदेकर भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर हे Jalgaon त आले होते. दरम्यान प्रभाग क्रमांक 16 मध्ये प्रचार करत त्यांनी शिवसेनेच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून देण्याचे आवाहन नागरिकांना केले. यासह प्रभागातून प्रचार करत असताना महिलांनी आपल्या भाऊजींचे स्वागत यावेळी केलेले पाहावयास मिळाले. पाहूया एक झलक या प्रचाराची.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Jalgaon महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये सगळेजण आशीर्वाद देऊ पाहत आहेत. मनापासून मागणं करतो, शिवसेनेच्या धनुष्यबाणाला आशीर्वाद द्या आणि मोठ्या संख्येने बहुमताने आशीर्वाद कशासाठी मागतो तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, पण तो भगवा, शिवसेनेचा भगवा या Jalgaon महानगरपालिकेवर फडकवूया आणि त्यासाठी फक्त मनापासून आशीर्वाद मागतो, दुसरं काय नाही.